असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर तुम्हाला माहिती, मी काल जॉयविलेवरून इकडे आले होते, कारण काल ऋतुजाचं साखरपुडा आणि हळद होती आणि आज लग्न आहे. काल जिथे साखरपुडा आणि हळदीचा कार्यक्रम होता तिथेच आज लग्न आहे. सो तर मला तयार व्हायचं आहे. मी उठून आंघोळ वगैरे करून मस्त केस धुवून मी फक्त इथे मेकअपच करणार आहे आणि हेअरस्टाईल जिथे लग्न आहे त्या ठिकाणी, कारण आम्ही इथून एक पार्लरवाली लावली आहे. त्या गेल्यात वाटतं, आत्ताच गेल्यात त्या पार्लरवाल्या, मनीषा काकू. सो तर मी आधी तयार होते आणि हेअरस्टाईल मी तिकडेच करेल. तर असा आहे माझा ड्रेस, कसा वाटतोय नक्की सांगा, मला तर खूप आवडला आहे. आता मला ना मेकअप करायचा आहे फक्त, बस. आता मी फक्त पटापट झटपट मेकअप करते. तर आम्ही निघालो लग्नाला आणि मी तुम्हाला म्हणाले होते की मी मेकअप इथे करणार आणि हेअरस्टाईल तिकडे. सो तर मी मेकअपही तिकडेच करणार आहे. तिथे गेल्यानंतर आम्ही आहेर मोडले. आणि नवरी इथे मस्तपैकी तयार होत आहे. मी मेकअप करून आली आहे आणि मी सिम्पल मेकअप केला आहे. ऋतुजा आणि हे तिचे भाऊ बहीण सगळे मिळून 4 जण आहेत. 2 बहिणी त्यांचे लग्न झाले आहे आणि एक भाऊ, माहितीच असेल, वडगावचा भावडिया.
पर्यंत झालं कृती
आम्ही ऋतुजाला कन्यादानात सोफा, बेड, कपाट, TV, fridge आणि टिपॉय दिला आहे.
आणि जेवायला बसायचंय. पटकन या, पाऊस कधी येऊ शकतो आणि सगळं बट्टे बनवू शकतो. शक्यतो मंडपाच्या बरोबर मधोमध बसलं तर खूप छान होईल. बसा वाढ.
आता सुटलो कारण खूप वादळ सुटलं, आमच्या पत्तरवाळ्या सगळ्या उडून गेल्या. हात आम्ही तसेच घेऊन आलोय. उडाल्या का?
ओ.
उडली ना, उडली पण.
शी, आमची पण जेवण यार. चला. मी तर एक पण पुरी नाही खाल्ली, लगेच सगळं गेलं.
खाल्ली होती.
हा. एका रूम मध्ये इथे जेवायला बसलो आहोत, पण इथे लाईटच नाही. मला डायरेक्ट एका रूम मध्ये बंद केले.
कुठं जात
तुझ्याकडं. पाऊस सुरू झालंय जेवण आणि आम्ही एवढा वेळ ह्या रूम मध्ये लॉक होतो. आणि मंडपची बघा काय हालत झाली मंडपाची.
दीदी सारखी
हा, घेते घेते. हे बघ मंडप बिचारा.
एक दिवस आहे ना, वडगावला पाऊस झाला होता. एक दिवस वडगावला पाऊस झाला होता आणि दीदी ना रॉक्याला सारखं बांधून ठेवायची, तिला वाटायचं उडून जाईल.
Bye bye. तर मी आलेली आहे घरी आणि पावसामुळं आम्हाला ना म्हणजे जेवता पण आलं नाही. तिथे एवढा गोंधळ झाला, ऋतुजाला बायसुद्धा करता आलं नाही. ठीक आहे, तर उद्या आमचा प्लॅन बनतोय की उद्या 21 May 2025, उद्या आम्हाला जायचं आहे वॉटर पार्कला आणि आमच्यासोबत शांभवीन ते पण येणार आहे. ठीक आहे, बघू उद्या काय म्हणतात, कारण 24 तारखेपासून मम्मीचे टेटचे पेपर सुरू होणार आहे आणि परत पावसामुळे कुठे जाता पण नाही येणार. तर उद्याचा प्लॅन बनतोय. तर मी फ्रेश वगैरे झाली आहे आणि लगेच मम्मीची ऑर्डर, परी जा मॅगी घेऊन ये. तर चला, मला आता शेजारच्या दुकानामध्ये ना मॅगीसुद्धा आणायला जायचं आहे. सो let's go. चला, पियुष मस्त इथे फोन बघत बसलाय. तर मी आलेली आहे शंभू सुपर मार्केटमध्ये. इथून मी 4 मॅगीचे पॅकेट घेतले आहेत. तर मम्मीने इथे मस्त गरमागरम मॅगी केली आहे आणि इथे दूध तापायला ठेवलं आहे, कारण ती टेरेसवरती झाडांना पाणी देण्यासाठी गेली आहे. आता मी ह्या दुधावर लक्ष ठेवणार की मी माझी मॅगी एन्जॉय करणार. तर आता मला मुहूर्त सापडलेला आहे मॅगी एन्जॉय करण्याचा. तर मी नवे लक्ष ही सिरियल एन्जॉय करत करत मॅगी एन्जॉय करते. वाजतायत 7 आणि बाहेर मस्त मुसळधार पाऊस सुरू आहे, विजा कडकतायत, खूप पाऊस येतोय बाहेर.
यार, एवढा छान बाहेर पाऊस येतोय, काहीतरी चटपटीत खायचं असं मन होतं. म्हणजे पप्पांना फोन केला, पप्पा जागरणाला गेले, त्यांच्या फ्रेंडचं जागरण आहे, तर ते येताना शेवभाजी घेऊन येणार आहेत, कारण की आम्हाला ऑप्शन पण नाही आहे. उद्या आम्हाला जॉय विलेला जायचं आहे. आजच जायचं होतं, बट इथे खूप राडा आहे, तोही आवरायचा होता, त्यामुळे उद्या जायचं आहे. आणि इथं काहीच नाही आहे जेवण बनवण्यासाठी, पीठ नाही आहे, भाजी म्हणजे कुठलंच भाजीपाले नाही आहेत, त्यामुळे मग आज पार्सल आणायचे. आज तसाही मस्त पाऊस पडत आहे बाहेर. तर पहिलं आमचं ठरलं होतं की घरी पार्सल आणायचे, पण आता ठरले की आम्ही हॉटेलला जाणार आहोत जेवण करण्यासाठी. तर सो मी इथे झालेली आहे सिम्पली तयार. तर आता आम्ही निघतच आहोत आणि पियुष छत्री घेऊन निघाला आहे, कारण बाहेर पाऊस चालू आहे. मोडली ती तुझी छत्री कुठे पाठीमागं. चल चल चला.
त्यामुळे काय बोलू ना, मग बोलतच नाही झालं माझं.
तर आम्ही घरी जाता जाता केशर हॉस्पिटलमध्ये थांबलो आहे, कारण मम्मीचा एक रिपोर्ट आहे, तो रिपोर्ट इथे दाखवायचा होता. मम्मीला ना पोटात इन्फेक्शन सांगितले. आम्ही ज्या दिवशी जॉय विलेवरून कर्जतला येत होतो त्याच दिवशी मी आणि मम्मीने सोनोग्राफी केली होती. तर माझ्या लिप नॉडला सूज आहे, तिथं मला छोट्यापणीपासूनच काय असं बाहेरचं खाल्लं की सूज येते आणि माझं खूपच दुखत होतं, त्यामुळे माझी सोनोग्राफी केली आणि मम्मीची पण केली, तर तिला इन्फेक्शन सांगितले. तर तेच म्हणजे दाखवण्यासाठी, रिपोर्ट दाखवण्यासाठी मम्मी आणि पप्पा गेलेत. मम्मी आली आहे. काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टरांनी सांगितले परीला बाहेरचं अजिबात खायला देऊ नका, तिच्या लिप नॉटला सूज आहे, त्याच्यामुळे बाहेरचं खाऊ नको. आम्ही सांगितलं आम्ही आता बाहेरचं खाल्लं.
<laughs> आणि तुला कसलं इन्फेक्शन होतं ना?
मला युरिन.
दीदी.
हां, युरिन इन्फेक्शन.
कुठे?
तर आत्ता वाजतायत, अरे तर आत्ता वाजतायत रात्रीचे 10:30 आणि पियुष आणि मी लुडो खेळतोय. सिक्स. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब, लाईक ठोका.